फिशरच्या ऑपरेशनसाठी किती वेळ लागतो? खरोखरच फिशरच्या ऑपरेशनसाठी किती वेळ लागतो हा प्रश्न अनेक स्त्रियांना, स्पेशली अनेक रुग्णांना पडलेला असतो आणि याच भीतीपोटी हे ऑपरेशन करण्याचे टाळत असतात. फिशर म्हणजे गुदप्रदेशी होणारी एक प्रकारची जखम, याला परिकर्तिका असंही म्हणतात किंवा गुदप्रदेशी कट जाणे, एखादं वुंड तयार होणे म्हणजे फिशर हा होय. फिशरच्या ऑपरेशनच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. अत्याधुनिक पद्धतीमध्ये जर आपण पाहिलं तर लेझर उपचार, स्फिंक्टरेक्टॉमी किंवा फिशरेक्टॉमी यासाठी फक्त आणि फक्त वीस मिनिटाचा कालावधी हा लागत असतो. त्यामुळे ज्या रुग्णांना जुना फिशर आहे, क्रॉनिक फिशर आहे, भयंकर वेदना होत असतील, रक्त पडत असेल, टोचत असेल, आग होत असेल आणि मनामध्ये भीती असेल की फिशरच्या ऑपरेशनला खूप वेळ लागेल किंवा त्यासाठी ॲडमिट व्हावं लागेल, तर ती मनातली भीती दूर करावी आणि बिनधास्तपणे फिशरचे योग्य पद्धतीने ऑपरेशन हे करून घ्यावे.